नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती मी विनोद जमनाळे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांकडून इतका विरोध का? शेतकरी का बरं इतके भावूक झाले आहे? अंबेजोगाई येथील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध का बरं केला, ही सर्व जाणून घेऊया आपण एका व्हिडिओमध्ये. तर सुरू करूया व्हिडिओला.
Shaktipeeth Expressway मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्टला बीड जिल्ह्यातील शेतकर्‍यांचाही विरोध. शक्तीपीठ महामार्गाला एकही इंच जमीन न देण्याचा निर्धार.
राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्गाला आता बीड जिल्ह्यात विरोध होताना दिसून येत आहे. राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्गाला आता बीड जिल्ह्यात विरोध होताना दिसून येत आहे. बीडच्या अंबाजोगाई आणि परळी तालुक्यातून शक्तिपीठ महामार्ग जाणार असून या ठिकाणचे शेतकरी या महामार्ग विरोधात आक्रमक झालेले दिसून आले आहेत. शक्तिपीठ महामार्गाला एकही इंच जमीन न देण्याचा निर्धार. शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या रोषाचा सामना करावा लागला आहे. पिंपळा, धायगुडा, भारत, गित्ता या गावात शेतकऱ्यांनी एकत्र येत मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना विरोध केलाय. कोणत्याही परिस्थितीत आपल्या जमिनी या महामार्गाला न देण्याची भूमिका शेतकऱ्यांनी घेत यावेळी घोषणाबाजी केली. यावेळी महिला शेतकऱ्यांनी देखील आपला सहभाग नोंदवला आहे. शेतकऱ्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना आपली मोजणी सोडून माघारी जावे लागले आहे. राज्यात पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने महायुती सरकार सत्तेत आलं आहे. अशातच राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या शक्तिपीठ महामार्ग हा कोणत्याही परिस्थितीत करायचा असा निर्धार सरकारकडून व्यक्त केला जात आहे. असे असले तरी नागपूर ते गोवा जाणाऱ्या या महामार्गाला आता राज्यभरातील अनेक ठिकाणी शेतकऱ्यांकडून विरोध होताना दिसत आहे. या विकास कामाच्या विरोधात शेतकरी सुद्धा आक्रमक झाला आहे. दरम्यान कोल्हापूरमध्ये सुद्धा अत्यंत आक्रमक पद्धतीने शक्तिपीठचा विरोध होत आहे. अशातच आता या विरोधाची धग बीड जिल्ह्यापर्यंत पोहोचली आहे. कोणत्या जिल्ह्यामधून जाणार होता शक्तिपीठ महामार्ग? 6 पदरी असणारा हा महामार्ग राज्यातील wardha, नांदेड, परभणी, धाराशिव, यवतमाळ, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग जाणार होता. या महामार्गावर 26 ठिकाणावर इंटरचेंज असतील तर 48 मोठे पूल, 30 बोगदे, 8 रेल्वे क्रॉसिंग असा प्रस्ताव होता.
कोणत्या तीर्थक्षेत्रांना जोडणारा होता शक्तिपीठ महामार्ग? शक्तिपीठ महामार्गाने कोल्हापूरची करवीर निवासिनी अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, नांदेडमधील माहूरची रेणुकादेवी हे तीन शक्तिपीठे जोडली जाणार आहेत. यासोबत परळी वैजनाथ आणि औंढा नागनाथ या दोन ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्रांना हा महामार्ग जोडला जाणार आहे. याशिवाय पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नांदेडमधील गुरु गोविंदसिंग महाराजांचे गुरुद्वारा, सोलापूरचे सिद्धरामेश्वर मंदिर, पट्टण कोडोली, कनेरी, आदमापूर तीर्थक्षेत्रांना जोडला जाणार होता.
मित्रांनो, तुम्हाला या महामार्गाबद्दल काय वाटते, तुमचे मत काय हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करा. धन्यवाद.